नोकरदार वर्गासाठी एक मोठी बातमी आहे. आपण कोणत्या ना कोणत्या कारणानं नोकरी बदलतो तेव्हा आधीच्या कंपनीकडून फायनल सेटलमेंट व्हायला वेळ लागतो. त्यामुळे आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागतं. पण आता कर्मचाऱ्यांसाठी नवीन नियम लागू होत आहेत. नव्या लेबर लॉनुसार म्हणजे कर्मचारी कायद्यानुसार काय बदलणार आहे, नोकरी सोडल्यानंतर किती दिवसात तुमचा पूर्ण पगार तुम्हाला मिळू शकतो सांगते. जर तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करत असाल किंवा कोणत्याही कारणामुळे तुम्हाला नोकरी सोडावी लागणार असेल तर तुमच्यासाठी एक चांगली बातमी आहे. जे कर्मचारी त्यांच्या फुल अँड फायनल पेमेंटसाठी अनेक महिने वाट पाहतायत त्यांच्यासाठी सरकारनं परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. एक नवीन लेबर लॉ लागू होतोय. यामुळं कंपन्यांना आता फक्त कामकाजाच्या 2 दिवसात तुमचा पूर्ण आणि अंतिम पगार द्यावा लागणार आहे. या नवीन लेबर लॉनुसार सर्व प्रकारच्या कर्मचाऱ्यांना आता अधिकृतपणे कामकाजाच्या 2च दिवसात त्यांचा पूर्ण पगार अंतिम फायनल सेटलमेंट होणार आहे. तज्ज्ञांच्या मते वेतन संहिता 2019च्या कलम 17(2) मध्ये स्पष्टपणे म्हटलंय की कर्मचाऱ्याचा पूर्ण पगार त्याच्या शेवटच्या कामकाजाच्या दिवसानंतरच्या 2 कामकाजाच्या दिवसात द्यावा लागेल. यामध्ये पगार, जमा असलेल्या रजा आणि इतर देणी समाविष्ट आहेत. पण ग्रॅज्युएटी सारखे काही पैसे अजूनही वेगळ्या नियमानुसार वेळेवर दिले जातील. आतापर्यंत कंपन्यांना पूर्ण आणि अंतिम पेमेंट देण्यासाठी 30 दिवसांपर्यंतचा कालावधी होता. ही प्रक्रिया अनेकदा आणखी लांबणीवर जात होती, कारण FNF मध्ये रजा इनकॅश करणं, प्रलंबित बोनस आणि ग्रॅज्युएटी यासारख्या अनेक देणी समाविष्ट होत्या. कंपन्या अनेकदा सगळं पेमेंट एकाच वेळी निकाली काढण्याचा प्रयत्न करत होत्या, ज्यामुळं कर्मचाऱ्यांना अनेक आठवडे वाट पाहावी लागत होती. नवीन लेबर लॉमुळं असमानता दूर झाली आहे. लक्ष्मी कुमारन आणि श्रीधरनचे कार्यकारी भागीदार आशिष फिलिप हे स्पष्ट करतात की नवीन कामगार कायदा सर्व कर्मचाऱ्यांना समानपणे लागू होतो. एखादा कर्मचारी स्वेच्छेने राजीनामा देतो, त्यांना काढलं जातं किंवा डिसमिस किंवा रिट्रेचमेंट असेल तर 48 तासांच्या आत FNF अनिवार्य आहे. यापूर्वीच्या तुलनेत हा एक महत्त्वाचा बदल आहे, जेव्हा कंपन्यांना 1 महिन्यापर्यंतचा कालावधी होता. या लेबर लॉचे फायदे काय होणार आहेत तेही पाहूया. या नव्या लेबर लॉनुसार दीर्घकाळाची कर्मचाऱ्यांची प्रतीक्षा आता संपणार आहे. कंपन्या आता पगार रोखू शकणार नाहीयेत. नोकरी बदलणं आता कर्मचाऱ्यांना अधिक सोपं होणार आहे. त्यामुळं आर्थिक असुरक्षितता कमी व्हायला मदत होणार आहे. कंपन्यांसाठी ही जबाबदारी वाढणार आहे आणि त्याचा फायदा कर्मचाऱ्यांना होणार आहे. या नवीन सरकारी नियमांमुळे कंपन्यांना त्यांच्या HR आणि पेरोल प्रक्रिया जलद तसंच अधिक पारदर्शक कराव्या लागतील. उशीर झाला तर कारवाई देखील शक्य आहे, ज्यामुळे नियम आणखी कठोर होतील. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? ही माहिती तुमच्या ऑफिसमध्ये सहकाऱ्यांना नक्की शेअर करा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.